आज आम्ही आंबोऱ्याचा पुलिया पाहायला गेलो. जाताना खूप छान अड्याळ पहाडीचा दृश्य मी व्हिडिओ शूटिंग केली. तसेच समोर आंबोऱ्याचा पुलिया बघताना खरोखरच मन मोहून टाकणारा असा आंबोऱ्याचा पुलिया आहे. वरती लिफ्टने आम्ही चढलो, तिथे आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि फोटोशूट केले काही. असा हा आंबोऱ्याचा पुलिया सुंदर आहे, मन मोहून टाकणारा. नंतर आम्ही गोसेखुर्द इथे धरण पाहायला गेलो, गोशे धरण. तिथं पण थोडेफार व्हिडिओ शूट केली आणि खूप सायंकाळच्या वेळ सुंदर दृश्य निघाले. नंतर कुर्झ्याला गेलो आत्याच्या घरी, तिथे फिश स्पॉटचा व्हिडिओ काढली. खूप सुंदर असा व्हिडिओ फिश स्पॉट आहे तिथे. मला खूप आवडते, मी तिथं गेली का नेहमी व्हिडिओ काढते. आणि कुर्झ्यावरून नंतर आम्ही माझ्या माहेरी बोरगावला गेलो, तिथं पण व्हिडिओ शूट केली. समोरून घरं बांधकाम सुरू आहे आणि आतमधून थोडाफार व्हिडिओ काढली आणि वरती चढली स्लॅबवर. आईच्या घराच्या मागे आंब्याचा बगीचा आहे, खूप सुंदर असे आंबे लागतात. आणि समोरून पण थोडाफार व्हिडिओ काढली. हायवे रोड आहे समोरून. समोर आईच्या घरी गाई बांधतात, वहिनी शेण फेकताना दिसली, तिचा पण व्हिडिओ शूट केली.